नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज निघालो आहे फवारायला. तर डबल चक्कर झाली आपली शेतापासून माघारी आपल्या कोट्यावर. तर इंजनाचा फवारा नेला होता. तर काल इळभर असा एकदम जोरात चालला होता आणि आज काय झालं, नेऊन टेकला. म्हणलं आता काल चाललाय तेवढं माणूस लक्ष देत नाही. तर नेऊन टेकला, फवारा भरला, औषध बिवषध टाकून आणि दोरी मारतोय. तर काय फवारा जॅम, मग काय उचल फवारा लाग कोट्याच्या वाटाला. मग काय कोट्याला गेलो आणि आपलं हे आणलं आता चार्जिंगचं डबकं. आता ह्या चार्जिंगच्या डबक्यानं गुर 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 हाणायचं. आता का होत. हां, तिकडे एक आमचा आला मोहरम बघा, हे अविनाश. हां, बुटाला पाहिलास का? तर मित्रांनो, यावेळेस उबेरोन आणलेले, कारण म्हणलं जरा चांगली फवारणी घ्यावा. जरा जास्त पाऊस झाल्यामुळं कीड जरा जास्त झालेली, त्याच्यामुळं म्हणलं उबेरोन आणलं की क्लिअर होतं kapus. तर मित्रांनो, अजून एकदा दोनदा तरी फवारावंच लागणार आहे आणि शेंडे खोडणे हे करणे आणि अजून खात पण टाकायचं आपल्याला एक एक पोतं एक एक एकरला, जेणेकरून आपल्याला पुढे जर पाऊस काळ असला तर त्याचा फायदा होईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा. कालच फवारला असतं तर काल चलत होता हो, आज कसं काय झालं काय नाही की जामच होऊन बसला. काय नाही, का काल चालला क्लिअर, आज इथं आणून भरला म्हणला तर काल चाललाय, जे जाम झालं, ओढच नाही दोरी ना. आता दिला ठेवून जाऊ द्या, आता हाणतो ह्यानंच. तर बघा मित्रांनो, चालू आहे फवारायला. तर काय होतं ह्यानं की जरा जास्त मध्ये शिरत नाही, त्याच्यामुळं थोडंसं वाटतंय माणसाला की कीड आपली मरती का नाही, की फरक तर पडतोय पण तेवढं आतमध्ये जात नाही. तर पण म्हणलं फवारणी जर लांबली तर पण अजून किडीचा प्रादुर्भाव जास्त होतो, त्याच्यामुळं आपलं हाणून घ्या, जसा फरक पडेल तसा पडेल, पण हाणलेलं महागच पडतंय. कारण पुन्हा अजून पाऊस जर आला तर पुन्हा अजून माणसाला वाटतंय की बाबा हाणलं असतं तर बरं झालं असतं. तर कसं आहे, दोन्ही कोण बी तिथंच येतं आहे, कारण एक मन म्हणतंय हाना, पुन्हा नाही हाणणं झालं तर काय महाग पडत नाही. पुन्हा एक मन म्हणतंय हाना, एक मन म्हणतंय नाही, एक मनानं हाणलं तर बरं होतंय, पाऊस जर आला तर वाटतंय माणसाला पुन्हा हाणलं असतं तर हाणलंच असतं. तर त्याच्यामुळं आपलं चालू आहे हळूहळू, जसा फरक पडन असा पडन. तर पांढरी माशी पिट्या ढेकून ही भरपूर प्रमाणामध्ये व्हायला लागलेलं आहे, त्याच्यामुळं लवकरात लवकर फवारण्या घेत जा तुम्ही पण. तर बघा इकडं पावसानं झाडं असे मेले तिकडं भरपूर. तरी काय झालं, ही शेवटला जे पाऊस पडला होता त्याच्यामुळं मेले. तर आता ह्याला उपाय करून बघावं लागेल.
उपाय करण्यासाठी जरा थोडं लेटच झाला, कारण इकडे जरा बघितलं नाही, पहिले मेलेले नव्हते त्याच्यामुळं. तर आता बघू, झालं तर झालं नीट, नाही तर मग ह्याच्यामध्ये काहीतरी लावावं लागेल दुसरंच. भरपूर मेले तिथं पाणी साचतं त्याच्यामुळं. पहिलं नव्हतं पण आता शेवटच्या पावसानं मेलेत वाटायला लागले. खूप असे वाळले तिकडं, त्या लवणामध्ये पाणी साचते त्याच्यामुळं. तर आधी फवारून घेऊन पुन्हा नंतर ह्याला उपाय काही उली तिली काही करून जर जमलं तर जमलं, नाहीतर मग आपलं पेरायचं काहीतरी. आणि समोर जे दिसतंय आपलं रान, आपण तणनाशक हाणलेलं, तर त्याच्यात पण कारळं काहीतरी पेरायचे, तर त्याच्याबरोबर ह्याच्यातून पेरून घ्यावं लागणार आहे. पुन्हा अजून पाऊस आल्यावर थोडंसं लेटच होतं आहे पुन्हा अजून, त्याच्यामुळे लवकरात लवकर कामं करून घ्यावं लागतील. पुन्हा अजून आपलं गणपतीचं विसर्जन आले मधीच, पुन्हा त्या विसर्जनासाठी आपल्याला दोन रोज लागणार आहेत. तर घेऊ पटापटा हाणून, आणि तुम्ही फवारणी झाली नसेल तर उबेरोन हाणून घ्या. आमचं पण चालू इकडं.